त्या व्यक्तीला फाशी झाली पाहिजे होती का? 2000%. माझा आग्रह होता की त्याला भर चौकात फाशी द्या, म्हणजे एक समाजात सिग्नल जाईल की हा देश फास्ट ट्रॅक कोर्टनी FIR वेळेवर करायचा, जो झाला नाही या केसमध्ये. FIR पटकन फास्ट ट्रॅक कोर्ट, त्याच्यानंतर पब्लिकली फाशी, भर चौकात फाशी द्यायला पाहिजे होती, म्हणजे देशात सिग्नल झाला असता की या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये महिलांच्या विरोधी जो छत्रपती शिवाजी महाराजांनी न्याय दिला तोच अजून चालू आहे. हा सिग्नल द्यायची खूप मोठी संधी होती. धडकी भरायला पाहिजे त्या माणसाच्या ज्याच्या मनातही असा घाणेरडा विचार येईल. ती संधी होती. पण आता कोर्टात तुम्ही बघताय, माननीय कोर्टाने काय प्रश्न विचारले, आपल्या कुणाच्या ध्यानी मनी आल्या नाहीत अशा खूप टेक्निकल गोष्टी माननीय कोर्टाने विचारलेल्या आहेत. त्याच्यामुळे सगळेच संभ्रमात पडले.